नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणीमध्ये आम्ही दोन प्रश्नपत्रिका तयार केल्या होत्या शंभर शंभर मार्काच्या, आणि ऑक्टोबर छाटणीसाठी आपण तीन प्रश्नपत्रिका तयार करणार आहोत. पहिली प्रश्नपत्रिकेमध्ये पंचवीस पॉईंट होते, पंचवीस प्रश्न होते, ते तुम्ही सर्वांनी वाचले असतील, बघितले असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पुन्हा बघू शकता आणि आमच्या टीमला तुम्ही रिक्वेस्ट करू शकता की त्या प्रश्नांची पी डी एफ तुम्हाला परत पाठवण्यात यावी, तर ते तुम्हाला व्हॉट्सॲपवरती ती प्रश्नपत्रिका देखील पाठवू शकता. पहिल्या प्रश्नपत्रिकेमध्ये छाटणी करण्यापासून तर सबकेनपर्यंत आपण प्रश्न विचारले होते, मुद्दे दिले होते आणि आता ह्या दुसऱ्या खरड छाटणी प्रश्नपत्रिका संच दोन मध्ये आपण साधारणतः सबकेनपासून तर काडी मॅच्युरिटीपर्यंत आढावा घेतलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे, सबकेन आपली एकसारखी फुटली काय? ह्या प्रश्नाला साधारणतः तीन मार्क्स आहे. सबकेन नंतर थ्रिप्स आणि भुरी यांच्या नियंत्रणासाठी तुम्ही केमिकल फवारणी केली आहे का? थ्रिप्ससाठी तुम्ही आबाशिन फवारू शकता, प्रोक्लेम फवारू शकता, तर भुरीसाठी तुम्ही कॉन्टाप, सिस्तेन, लुना, ॲक्रोशिओ यासारखे केमिकलची फवारणी एकत्र किंवा वेगवेगळी घेऊ शकता. ह्या प्रश्नाला देखील चार मार्क्स आहे. तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे सबकेन केल्यानंतर बगलफुटी ह्या तीन पानावरती आल्यानंतर त्या कट करायच्या आहे. एकदम लगेच फुटी सबकेन केली, फुटी फुटल्या आणि लगेच आपण त्याच्यामध्ये आपल्या बागेमध्ये लेबर टाकून त्या फुटी न पुसता आपल्याला त्या फुटी तीन चार पानाच्या झाल्यानंतर त्या हलक्याशा हाताने आपल्याला त्या बगलफुटी काढून घ्यायच्या आहेत का? बगलफुटी जर तुम्ही काढून घेतली असेल तर त्यासाठी तुम्हाला तीन मार्क्स आहेत. चौथा प्रश्न आहे ह्या खरड छाटणी प्रश्नसंच दोनमध्ये, त्यामध्ये आपल्या बागेची पाने हिरवीगार, लुसलुशीत आणि सेपमध्ये आहे का? तर यासाठी तुम्हाला चार मार्क देण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या बागेची पानं पिवळसर किंवा पानांच्या वाट्या झालेल्या नाहीत ना, तर तुम्हाला मिळतील चार मार्क. जर वाट्या झाल्या असतील तर तिथे तुमचे मार्क्स कमी होणार आहे. मग हे पानाच्या वाट्या होण्याचे अनेक कारण आहे, जसं पानाचा ताण असेल, पोटॅश डिफिशियन्सी असेल, मॅग्नेशियम डिफिशियन्सी असेल, थ्रिपचा अटॅक असेल, तर यापैकी कुठले काही कारण नाही आहे. पाना पानाच्या वाट्या नाही ते म्हटलं तुम्हाला चार मार्क्स तुम्ही तुम्हाला नक्की मिळणार आहे. त्यानंतर सबकेनंतर आपण आपल्या बागेमध्ये पाण्याचा हलकासा ताण दिला आहे का? तुम्हाला जवळजवळ तीस टक्के पाणी रेग्युलर पाण्यापेक्षा कमी करायचे आहे सबकेनच्या नंतर, कारण तीस ते साठ दिवस हे अतिशय महत्त्वाचे आहे आणि ह्या ठिकाणी सूक्ष्म घडनिर्मितीची अवस्था चालू होते, बागेची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, काडीची ग्रोथ झालेली असते आणि त्या ठिकाणी तीस ते साठ दिवसामध्ये आपल्या बागेमध्ये डोळ्यामध्ये सूक्ष्म घडाची निर्मिती होत असते. त्या ठिकाणी हलकासा पाण्याचा ताण देणं अत्यंत गरजेचं आहे आणि ह्या मुद्द्यासाठी तुम्हाला चार मार्क देण्यात येणार आहेत. आता सबकेनच्या पुढील पेऱ्यामध्ये वाढीचा वेग कमी पाहिजे, त्या दोन पेऱ्यामधलं अंतर चार ते पाच सेंटीमीटरपेक्षा जास्त नको आहे. अशी परिस्थिती असेल तर तुम्ही तुमचं पाणी नियोजन फॉस्फरस पोटॅशच्या लेवलचं नियोजन किंवा ग्रोथ रिटार्डंटची स्प्रे तुम्ही व्यवस्थित फवारणी करताय आणि त्यासाठी तुम्हाला मिळत आहे तीन मार्क्स. याचबरोबर फुट दोन फुटीमधील अंतर, पेऱ्यातील अंतर कमी करण्यासाठी तुम्ही लोकल प्लॉटसाठी लिहोसिन किंवा टिल्टचा फवारणी घेताय का, किंवा एक्सपोर्ट प्लॉटसाठी तुम्ही टिल्टचा वापर करताय का, किंवा झिरो बावन्न झिरो झिरो पन्नासचे स्प्रे घेत आहे का, तर तुम्ही ते घेतले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला तीन मार्क्स मिळणार आहेत. पण जर तुमच्या दोन पेरातलं अंतर वाढत असेल आणि तुम्ही कुठलंही केमिकल घेतलं नसेल तर तुम्हाला हे तीन मार्क्स मिळणार नाही. याचबरोबर नवा प्रश्न आहे, सबकेन ते टॉपिंगच्या दरम्यान आपल्या बागेमध्ये एखादी निंदणी व्हायला पाहिजे, शक्यतो तणनाशकाचा फवारणी करू नये ह्या मताचा मी आहे. हलकीशी कुठेतरी गवत उगवलं तर तुम्ही हलकीशी निंदणी करून बागेमध्ये तण ह्या ठिकाणी ठेवले नाही पाहिजे. तण जर असतील तर जास्त प्रमाणात थ्रिपचा अटॅक वाढत असतो, त्याचबरोबर आपल्या पाण्यासाठी कॉम्पिटिशन तिथे तयार होत असते, त्यामुळे ह्या ठिकाणी तुमची बाग थोडीशी निर्मळ असणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी देखील तुम्हाला चार मार्क्स देण्यात येत आहे. याचबरोबर सबकेनच्या पुढे तिसऱ्या पानावरती तुम्हाला सूक्ष्म घड निर्मितीसाठी आणि दोन पेऱ्यातलं अंतर कमी राहण्यासाठी आणि आपल्या डोळ्यामध्ये चांगली सूक्ष्म घड निर्मिती होण्यासाठी फ्रुटफुल ह्या केमिकलचा वापर केला आहे का, तर केला असेल तर तुम्हाला चार मार्क्स तिथे मिळणार आहे. याचबरोबर सबक्यानंतर तीन पानावस्थेमध्ये तुम्हाला सिक्स बे आणि युरेसिल यांचे स्प्रे घेतले आहे का, पुन्हा हा स्प्रे पुन्हा आठ दिवसांनी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सिक्स बे आणि युरेसिलचे दोन स्प्रे जर तुम्ही दिले असतील ह्या काळामध्ये तर तुम्हाला तिथे चार मार्क्स मिळणार आहे. प्रश्न क्रमांक होता अकरा. आता बारा नंबरचा प्रश्न आहे तो म्हणजे सबकेन नंतरच्या काळात तुम्ही नायट्रोजन कमी करून फॉस्फरस आणि पोटॅश ड्रीपमधून आणि फवारणीद्वारे जर तुम्ही वाढवला असेल तर तुम्हाला तिथे मिळतील चार मार्क्स. याचबरोबर तेरा नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही सबकेनंतर दुय्यम अन्नद्रव्ये तसेच मायक्रोन्युट्रिएंट याचा पुरवठा तुम्ही केला आहे का? हा पुरवठा तुम्हाला ड्रीपद्वारे करायचा आहे. उदाहरणार्थ तुम्हाला फर्टिस अधिक मिंगल किंवा रेमेडी याचे एक ते दोन डोस दर पंधरा दिवसाला तुम्हाला देणं अत्यंत गरजेचं आहे, तर ते तुम्ही दिले असतील तर चांगली गोष्ट आहे. यानंतर चौदा नंबरचा प्रश्न आहे तो सहा मार्कासाठी प्रश्न आहे, तो म्हणजे सबकेनंतर सात आठ पानावरती ड्रीपच्या खाली एस ओ पी तुम्ही कमीत कमी तीस ते चाळीस किलो टाकला आहे का, किंवा जर एस ओ पी टाकला नसेल तर तुम्ही कमीत कमी फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर आणि एस ओ पी पंधरा किलो हा ड्रीपद्वारे तीन वेळेस पाच पाच दिवसाच्या अंतराने दिला असेल, कमीत कमी पन्नास किलो एस ओ पी जर तुमचा झाला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सहा मार्क्स मिळणार आहेत. सबकेन ते टॉपिंगच्या दरम्यान एस ओ पी पन्नास किलो हा गेलाच पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. याचबरोबर सबकेन ते टॉपिंगच्या दरम्यान तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा वापर केला आहे का, यामध्ये तुमच्याकडे येणारं थ्रिप्स, तुडतुडा किंवा milibug असेल तर milibug साठी तुम्हाला प्रोक्लेम असेल किंवा ॲप्लॉड असेल याचे स्प्रे घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशकांसाठी तुम्हाला सिस्टेन, कॉन्टाप, ॲक्रिशिओ घेणं गरजेचं आहे. आणि याचबरोबर ह्या ठिकाणी हलकीशी ढगाळ हवामान, बुरबुर चालू असते, कुठेतरी पाऊस झाला असतो, अवकाळा पाऊस कुठेतरी पडू शकतो, काही ठिकाणी पाऊस पण झालेला असतो, तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक सिस्टमिकचा स्प्रे, उदाहरणार्थ ॲक्रोबॅट अँट्राकॉलचा स्प्रे किंवा कर्जेटचा स्प्रे तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर तुम्ही ब्ल्यू कॉपर टिल्टचा देखील वापर करू शकता, कॉपर अधिक गार्डनचा देखील वापर करू शकता. तर ह्या काळात तुम्हाला बुरशीनाशकावरती, डावणी, भुरीवरती लक्ष ठेवण्याची गरज आहे. हे जर तुम्ही केलं असेल तर तुम्हाला त्या, त्या ठिकाणी दोन मार्क्स मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिकेमधील संपूर्ण पंचवीस मुद्दे आणि पंचवीस पॉईंट्स आणि पंचवीस प्रश्न जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही कृपया Grape Master ॲपमधील व्हिडिओ ह्या विंडोमध्ये जा आणि तुम्हाला संपूर्ण पंचवीस प्रश्न तुम्हाला तिथे मिळतील, त्याला असणारे मार्क्सला तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, महत्त्वाचे पॉईंट्स आहे याच्यामध्ये आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला Grape Master ॲपमधील व्हिडिओ ह्या विंडोमध्ये जाऊन बघता येईल. धन्यवाद.